श्वास, एक मराठी चित्रपट, एका आजोबा आणि नातवाची ती निरागस गोष्ट, इतकी खरी की तिने ऑस्करच्या दारावर मराठीतलं पहिलं दमदार पाऊल ठेवलं. कोर्ट 2014, एक completely realistic court room drama. World premiere झाला 71st Venice International Film फेस्टिवलमध्ये, जो खूपच प्रेस्टिजियस मानला जातो. स्पीकिंग ऑफ 2014, किल्ला विसरून कसं चालेल? What a beautiful film! एका मुलाची आणि निसर्गाची मॅजिकल फ्रेंडशिप. ही स्टोरी इतकी प्युअर होती, 64th Berlin International Film फेस्टिवलमध्ये जनरेशन के प्लस सेक्शनच्या चिल्ड्रन्स ज्युरीने त्याला क्रिस्टल बिअर अवॉर्ड दिला. फॅन्ड्री 2013, कास्ट सिस्टमवर इतका शार्प कमेंट, वाव! या फिल्मला मामी फिल्म फेस्टिवलमध्ये ग्रँड ज्युरी प्राइज मिळाला.
हे सगळं बघून अभिमान वाटला ना? वाटलंच पाहिजे, आपल्या मराठी सिनेमाचं नाव जगभर पोचतंय. तुम्हाला माहिती आहे का, भारतातला पहिला सिनेमा कोणता होता? राजा हरिश्चंद्र, एक मराठी सिनेमा जो the father of Indian cinema Dadasaheb Phalke यांनी 1913 साली बनवला होता. म्हणजे असं म्हणायला काहीच हरकत नाही की इंडियन सिनेमाची सुरुवात मराठी हाताने झाली. म्हणूनच कधी कधी असं वाटतं की आपणच सिनेमा सुरू केला. पण तरीही आज बाकी इंडस्ट्री एवढ्या पुढे गेल्या, पण मराठी इंडस्ट्री मात्र अजूनही स्ट्रगल करत आहे. नमस्कार, मी कीर्ती चिंदरकर आणि THEMB SATYA CHE या माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो माझ्या हृदयाच्या खूप जवळचा आणि तितकाच हळवा आहे. आज आपण बोलणार आहोत मराठी चित्रपटसृष्टीतल्या त्या प्रवासाबद्दल जो कधी वैभवाचा, अभिमानाचा आणि यशाचा साक्षी होता. पण आज कुठेतरी तोच प्रवास एका धूसर वाटेवरती येऊन थांबला आहे, जिथे आपली ओळख हळूहळू पुसट होत चालली आहे. आणि हीच ती वेळ आहे आपण सर्वांनी मिळून मराठी चित्रपटाला पुन्हा ते वैभव मिळवून द्यायची. म्हणूनच माझी एक विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपल्या मराठी सिनेमांना सर्वात जास्त गरज आहे आपल्या हक्काच्या मराठी प्रेक्षकांच्या साथीची. मागच्या 10 वर्षांचा हिशोब मांडला तर आपल्या मराठी रुपेरी पडद्यावरती जवळपास 500 अधिक मूवीज झळकलं. 500 केवढा मोठा आकडा आहे ना? पण खंत एकाच गोष्टीची आहे की या 500च्या गर्दीत एकही असा चित्रपट नाही जो ब्लॉकबस्टरच्या सिंहासनावर विराजमान झाला. अगदी एकही नाही. मात्र 2016मध्ये नागराज मंजुळेच्या सैराटने हे करून दाखवलं. मग प्रश्न हा आहे की जर सैराटने केले ते बाकीचे का करू शकत नाही? एवढं कठीण आहे का हे? सैराट काय होता? एक साधी गावाकडची लव्ह स्टोरी. ना मोठे स्टार, ना फ्लॅशी बजेट, होते फक्त रॉ इमोशन्स आणि ब्रिलियंट डायरेक्शन. बजेट फक्त 4 कोटी आणि बॉक्स ऑफिस कलेक्शन तब्बल 113 करोड. मग सैराट एक सुपरहिट मूवी का बनला?
बक्कळ बजेट नाही, ग्लॅमर अजिबातच नाही. It was authenticity. त्या सिनेमात खरा महाराष्ट्र रिफ्लेक्ट झाला. तिथलं प्रेम, कास्ट, कॉन्फ्लिक्ट, इमोशन आणि तेच सत्य लोकांना कनेक्ट झालं. स्टोरी टेलिंग एक आर्ट आहे जे सैराटमध्ये दिसतं. पण हा काही एक फिक्स फॉर्म्युला नाही ना. आणि जिथे क्रिएटिव्हिटी एका पॅटर्नमध्ये अडकते ना, मग ते खूप बोरिंग वाटू लागतं आणि तिथेच ऑडियन्सचं कनेक्शन तुटायला लागतं. आणि असंच काहीसं आपल्या मराठी सिनेमासोबत झालं. चला जाणून घेऊया काय चाललंय आपल्या मराठी चित्रपटसृष्टी. आपलेच मराठी ऑडियन्स आपल्याच मराठी चित्रपटांकडे पाठ फिरवू लागली आहेत का? कोण जबाबदार आहे या सगळ्याला? दोष द्यायचा तरी कोणाला? कलाकारांना, दिग्दर्शकांना, निर्मात्यांना की स्वतः प्रेक्षक म्हणून आपल्याला स्वतःलाच आरशात पाहण्याची वेळ आली आहे? चला शोध घेऊया त्या कारणांचा आणि एकत्र येऊन एक नवी पहाट आणूया या सृष्टीत. पहिला प्रश्न की सध्या काय चाललं आहे आपल्या मराठी चित्रपटसृष्टी? ही आहे मुंबई, मायानगरी, भारतीय सिनेमाचं हृदय जिथे धडधडतं, जिथे स्वप्नांचे चित्रपट बनतात. आणि याच आपल्या मुंबईत झगमगाटाच्या गर्दीत कुठेतरी एका कोपऱ्यात आपला मराठी सिनेमा आपला श्वास टिकवून ठेवण्यासाठी झगडतो. इथे दरवर्षी शेकडो मराठी चित्रपट बनतात. आपल्या मातीची गोष्ट सांगणारे, आपले मूल्य आणि आपली ओळख जपणारे, आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यावर बोलणारे. पण दुर्दैव असं की यापैकी बहुतांश चित्रपटांची नावं सुद्धा आपल्या कानावर पडण्याआधी ते पडद्याआड जातात. का होतंय असं? कारण आपली चित्रपटसृष्टी एका विचित्र तिठ्यावर उभी आहे. एका बाजूला आपला समृद्ध परंपरेचा गौरवशाली इतिहास आणि दुसऱ्या बाजूला प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याची केविलवाणी धडपड. इथे टॅलेंटची काहीच कमी नाहीये. नागराज मंजुळे, उमेश कुलकर्णी, रवी जाधव, महेश मांजरेकर यांच्यासारखे विचारांना दिशा देणारे दिग्दर्शक, नाना पाटेकर, सोनाली कुलकर्णी, सुबोध भावे, प्रिया बापट, सिद्धार्थ जाधव, मकरंद देशपांडे यांच्यासारखे अभिनयाचे बादशहा, तरीही आपल्या मराठी चित्रपटांना प्रेक्षकांची गर्दी नाही आणि बॉक्स ऑफिसवरचा गल्लाही नाही. सैराटने 100 कोटीचा तो ऐतिहासिक पल्ला गाठला. त्यानंतर एकही मराठी चित्रपट त्या आकड्याच्या जवळपासही फिरकू शकला नाही. 2025मध्ये आत्तापर्यंत 50हून अधिक मराठी चित्रपट प्रदर्शित झाले. जरा प्रामाणिकपणे स्वतःला विचारा, यातले 5 तरी चित्रपट तुम्ही पाहिले आहेत का? असो, त्याबद्दल आपण सविस्तर बोलूया. पण त्या अगोदर दुसरा प्रश्न असा की का आपली मराठी माणसं आपल्याच सिनेमाकडे पाठ फिरवत आहे? याचे काही सायकोलॉजिकल रिझन्स आहेत जे आपल्या नकळत आपल्यावर परिणाम करतात. एक, सोशल कंपॅरिझन थेट. माणूस हा जन्मताच कंपॅरिझन करणारा प्राणी आहे. जेव्हा मराठी ऑडियन्स हिंदी सिनेमाचा तो ग्लॅमर बघतो, ते मोठे स्टार, ते हायफाय स्टेटस, ते डोळे टिपून टाकणारे ग्लॅमरस जग, तेव्हा नकळतपणे तो आपल्या मराठी सिनेमाशी त्याची तुलना करतो. शेवटी सिनेमा म्हणजे मनोरंजन. दिवसभराच्या थकव्यानंतर प्रेक्षकांना कदाचित वास्तवाचे चटके नकोत. त्याला कदाचित नाही पाहायची असेल नाळमधल्या छोट्या चैत्याच्या खऱ्या आईला भेटायची केविलवाणी धडपड किंवा त्याला नाही पाहायची असेल फॅन्ड्रीमधल्या पिढ्याच्या जातपातच्या पलीकडची प्रेम कहाणी.
त्यांना एक स्वप्नवत दुनिया हवी असते आणि त्या भव्यतेपुढे आपला साधा, सरळ आणि वास्तवाला धरून चालणारा मराठी सिनेमा आपोआप लहान वाटू लागतो. 2. सॅलियन्स बायस. जे दिसतं तेच दिसतं. जे आपल्या डोळ्यासमोर सतत येतं तेच आपल्या डोक्यात राहतं. बॉलिवूड आज कुठे नाहीये? TV, Instagram, YouTube सगळीकडे त्यांचाच धुमाकूळ. त्यांच्या प्रमोशनचा बिलियन्सचा खर्च. या उलट आपल्या मराठी सिनेमाचं मार्केटिंग किंवा चर्चा किती वेळा आपल्यापर्यंत पोहोचते? ऑलमोस्ट नाहीच. त्यामुळे होतं काय, जेव्हा एखादा माणूस सिनेमा पाहायचा विचार करतो तेव्हा त्याच्या डोक्यात पहिलं बॉलिवूडचंच नाव येतं, कारण तेच त्याच्या डोळ्यासमोर सतत चाललेलं असतं. 3. Herd mentality. अरे, सगळेच ॲनिमल बघतायत, चला आपणही बघूया. हीच ती मानसिकता. जेव्हा एखाद्या गोष्टीची लाट येते तेव्हा सगळेच त्यात सामील होतात. दुर्दैवाने मराठी सिनेसृष्टीत अशी लाट निर्माणच होत नाही. सैराट किंवा नटसम्राटसारखे काही सन्माननीय अपवाद वगळता आपला सिनेमा कधीच मास मुवमेंट बनत नाही, ज्याच्याबद्दल प्रत्येकजण बोलत असेल. आणि सगळ्यात वेदनादायी सत्य हे आहे की जेव्हा आपलीच माणसं आपल्याबद्दल बोलत नाही तेव्हा मोठ्यात मोठी प्रतिभा सुद्धा अदृश्य होत जाते. कोण आहे या सगळ्याला कारणीभूत? तुम्ही, मी, आपण सर्व. का की आपण मराठी असूनही मराठी सिनेमा पाहत नाही म्हणून? नाही, नक्कीच नाही. पण एका क्षणासाठी प्रामाणिक होऊन एक छोटा खेळ खेळूया. मी तुम्हाला टॉप 15 मराठी मूवीज सांगेन, जे माझ्या मते खरोखर प्रत्येक मराठी माणसानेच नव्हे तर सर्वांनीच पाहायला हवेत. आणि तुम्ही मला सांगायचं की तुम्ही ते पाहिले आहे की नाही. सैराट, फँड्री, नाळ, पोर, किल्ला, नटसम्राट, हरिश्चंद्राची फॅक्टरी, देऊळ, श्वास, टाइमपास, नटरंग, लय भारी, बालक पालक, वेड, जोगवा, अंकबाई अरेच्या, बालगंधर्व, कट्यार काळजात घुसली, मुळशी पॅटर्न आणि दुनियादारी. जर तुम्ही यापैकी 10 किंवा त्याहूनही जास्त चित्रपट पाहिले असतील तर खरंच तुमचं कौतुक आहे. Hats off. तुम्ही खरे मराठी ऑडियन्स आहात, जे ही ज्योत अजूनही तेवत ठेवत आहे. पण जर तुम्ही 5 पेक्षा कमी चित्रपट पाहिले असतील तर माय फ्रेंड, तुम्हाला आता स्वतःला विचारायची गरज आहे की तुम्हाला खरंच मराठी सिनेमाची पर्वा आहे का? आपण हिंदीमध्ये डब झालेले साऊथ इंडिया चित्रपट पाहतो, पण आपल्याच भाषेत बनवलेल्या मराठी कथाकडे दुर्लक्ष का? काही मराठी अभिनेते, अभिनेत्री तर बॉलिवूडमध्ये जातात, कारण सत्य हे आहे की तिथे त्यांना पे, स्टॅबिलिटी आणि मोठे पेचेक्स मिळतात. आणि जेव्हा आपले स्वतःचे प्रेक्षक त्यांच्यासाठी उभे राहत नाही तेव्हा त्यांच्याकडे दुसरा पर्याय तरी का उरतो? पेनफुल आहे हे, but it's true.
हे बघा, हा फक्त एका बाजूला दोष देण्याचा मुद्दा नाहीये. हा प्रत्येकाने आरशात पाहण्याचा क्षण, कारण या गोष्टीत प्रत्येकाची भूमिका आहे. फॉर प्रोड्युसर्स, जे मराठी प्रोजेक्ट्सला इन्व्हेस्टमेंट नाही तर एक एक्सपेरिमेंट समजतात. ते एका हिंदी सिनेमाच्या प्रमोशनवर 50 कोटी खर्च करतील, पण मराठी सिनेमाच्या मार्केटिंगसाठी 10 लाख देखील नाही. फॉर थिएटर्स, जे मराठी शो सकाळच्या 9 वाजता लावतात आणि प्राईम टाईम हिंदी ब्लॉकबस्टरला देतात. फॉर मीडिया, जो तुमच्या इन्स्टा फीडमध्ये बॉलिवूडच्या गॉसिपने भरलेला असतो, पण ओ श्वास किंवा फ्रेंडलीसारख्या मराठी रत्नांना ग्लोबल अवॉर्ड्स मिळाल्यानंतरही त्यांना दुर्लक्षित करेल. कोलमडत चाललेल्या आपल्या या मराठी सिनेमाला आपण रिवाईव्ह कसं करू शकतो? अजून उशीर झालेला नाही. या कथेला बदलण्याची ताकद आपल्यात आहे. पहिलं पाऊल, तुमच्यासारख्या प्रेक्षकांनी काय करायचं? मराठी चित्रपट पहा. हा, I know, काही मराठी मूवीज असे आहेत की अजिबात बघण्यासारखे नसतात. काही प्रोड्युसर फक्त एखादा कोणीतरी बिग बॉस विनर आहे, फेमस आहे म्हणजे त्याला लीड रोल देतात. त्यात ना काही स्टोरी असते ना दमदार ॲक्टिंग असते. पण आपल्याकडे असे काही डायरेक्टर्स आहे की ज्यांचे मूवीज तुम्ही विदाऊट एनी सेकंड थॉट बघायला जाऊ शकता, कारण हे डायरेक्टर्स खरंच खूप क्रिएटिव्ह आहे आणि मराठी सिनेमासाठी जीव तोडून काम करतात. तर मूवीज पायरेटेड नाही बघायचं किंवा नंतर बघू म्हणून टाळायचं नाही. थिएटरमध्ये बघ, कारण तुम्ही विकत घेतलेलं प्रत्येक तिकीट एक इंडिकेशन आहे की मराठी मूवी अजूनही अस्तित्वात आहे. दुसरं, तुम्ही जी पण मूवी बघितली त्याबद्दल बोला. Friends, colleagues, social media, WhatsApp, reels वापरा. ज्या पद्धतीने लोक साऊथ किंवा हॉलिवूड सिनेमाचा हाईप करतात, त्याच पद्धतीने मराठी सिनेमाचं प्रमोशन करा. तुम्हाला माहीत नाही, तुमची एक पोस्ट कोणाला तरी क्युरियस करेल आणि तो चित्रपट पाहायला जाईल. दुसरं पाऊल, मला असं वाटतं निर्मात्यांनी काय करायचं? I think smart marketing is the key. Riteish Deshmukh यांचा वेड बघा. तो चित्रपट चालला कारण त्यांचं मार्केटिंग तगड करण्यात आलं हो. कॅम्पेन्स, इमोशनल कनेक्शन, रीच. तो फक्त एक रिलीज नव्हता, ती एक मुवमेंट होती. मराठी चित्रपट निर्मात्यांनी आपल्या कलेची मार्केटिंग फक्त चित्रपट म्हणून नाही, तर एक ब्रँड म्हणून करायला शिकायला हवं. तिसरं पाऊल, सरकार आणि थिएटर्ससाठी. सरकारने मराठी प्रोड्युसरना मदत करायला हवं. टॅक्स बेनिफिट्स द्या, प्रमोशन्स करा आणि प्राईम शो टायमिंग द्या. मराठी चित्रपट लोकांना सहज उपलब्ध होऊ द्या. त्यांना हिंदी आणि बॉलिवूडच्या गर्दीत लपवून ठेवू नका. चौथं पाऊल, डायरेक्टर आणि रायटर्ससाठी. Choose a right story. फॉर्म्युल्याच्या पलीकडे जाऊन स्टोरी टेलिंग करता आलं पाहिजे. Thriller, sci-fi, historical, slice of life सारखे विषय एक्सप्लोअर करायला हवे. दाखवून द्यायला हवं की मराठी सिनेमा इतर कोणत्याही इंडस्ट्री इतका डायव्हर्स असू शकतो. यार, मराठी सिनेमात क्रिएटिव्हिटीची तर कमतरता अजिबातच नाही. कमतरता आहे ती फक्त रिकग्निशनची आणि रिकग्निशन सुरू होतं ते सेल्फ रिस्पेक्टने.
प्रत्येक तमिळ माणूस अभिमानाने म्हणतो, "मी माझा सिनेमा आधी बघणार." प्रत्येक तेलुगू फॅन त्याच्या हिरोना देवाप्रमाणे पूजतो. पण मराठी लोक, कोण देईल 400 रुपये मराठी मूवीसाठी, असं म्हणून कुठल्याही बॉलिवूड किंवा साऊथ मूवीचं तिकीट बुक करतं. जर दादासाहेब फाळके यांनी पैसा नसताना, प्रसिद्धी नसताना फक्त एका स्वप्नाच्या जोरावर भारताचा पहिला चित्रपट बनवला, तर आपण प्रेक्षक म्हणून फक्त एका कृतीतून तो अभिमान नक्कीच परत आणू शकतो. बस इतकंच आजच्यासाठी. शेवटी एकच माहीत, watch Marathi, share Marathi and talk about Marathi cinemas. कारण जेव्हा आपण आपल्या भाषेच्या कलेला सपोर्ट करणं थांबवतो, तेव्हा आपण आपल्याच आयडेंटिटीचा एक तुकडा गमावून बसतो. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही एखादा चित्रपट निवडाल, तेव्हा हा विचार करू नका की काय ट्रेंडिंग आहे, हा विचार करा की काय आपलं आहे. कारण मराठी सिनेमा मरत नाहीये, तो फक्त वाट पाहतोय की आपल्याच माणसांनी त्याच्यावरती पुन्हा विश्वास ठेवायचा. जर तुम्हाला काही मोटिवेशन मिळालं असेल आणि हा व्हिडिओ खरंच आवडला असेल, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे मला रिसर्च, स्क्रिप्ट रायटिंग आणि एडिटिंगसाठी मोटिवेशन. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत.